पूजा मंगे देशमुख.
हा.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. जिजाऊंचा पुत्र तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढल्या वेळी जन्माला घालताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, वाघ नको वाघ नक्या होऊ दे, तलवार नको वाघ नक्या होऊ दे, मंदिर नको जब्बेश्वराची पायरी होऊ दे. आणि हेही जमलं नाही तर हसत हसत म्हणणारा शिवा काशीदकर होऊ दे. आणि हेही जमलं नाही तर हे देवा, मला पुढल्या वेळी जन्माला घालू नकोस, कारण मी याच वेळी धन्य झाले महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. मंगे देशमुखचं नाव घेते. तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात है. छत्रपती शिवाजी महाराज की. वहिनी, काय पाहिजे तुम्हाला? पाहिजे ते बक्षीस घेऊन बिचारी घेरच बदलायला.
भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.